तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत बोलतोय आणि आज आता आपण इथे आहोत जिथे खवळे महागणपती हा बसला जातो, म्हणजे जगातला एकमेव गणपती जो तीन रूपामध्ये दिसतो. तर त्या महागणपतीची जी महती आहे ना ती थोडीफार आपण काकांकडनं ऐकूया. अजून गणपती बाप्पा यायचे आहेत, हा व्हिडिओ तुम्हाला नंतर मिळणार आहे, पण हे जे शूट आहे ते आम्ही गणपती बाप्पा यायच्या आधीच करतोय. तर काका ते थोडं नवसाबद्दल सांगा ना, म्हणजे जर ज्यांना मुलं होत नसतील किंवा कोणाचं लग्न होत नसेल तर त्याच्याबद्दल काय असेल तर जरा सांगा.
आता हे वर्ष या गणपतीचं 324 वर्ष आहे.
324.
हा 1701 पासून हा गणपतीची सुरुवात झाली.
बरोबर.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक सरदार होते, भिसाजी प्रभू म्हणून, तर त्यांचे आम्ही वंशज.
हम्म, हम्म.
मग त्या भिसाजींना मूल होत नव्हतं.
बरोबर.
मग ते सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी तिकडे शिवाजी महाराजांनी त्यांना नेमलेलं होतं. मग ते मालवणला मांडली या ठिकाणी राहायचे.
बरोबर.
तिकडे नारायणाचं मंदिर आहे. तर ह्या गणपतीची मूर्ती अजूनही तिकडे, एवढी मूर्ती आहे तिकडे मालवणला नारायण मंदिरामध्ये.
तिकडे मालवण जिल्ह्यामध्ये नारायण मंदिरामध्ये.
हां, मग त्यांचा मुलाचं नाव त्यांनी शिवाजीच ठेवलेलं, शिवाजी प्रभू म्हणून. मग ते गलबतांचे सर्व बघायचे नेहमीचं शिवाजी महाराजांचं.
हम्म, हम्म.
त्यावेळी तुळोजी आंग्रे म्हणजे नातू म्हणजे कान्होजी आंग्रेंचे. तर त्यावेळी कान्होजी आंग्रे होते.
कान्होजी आंग्रे, बरोबर.
कान्होजी आंग्रेचं आरमार देवगडमध्ये पण होतं.
बरोबर.
मग ते देवगडचं सांभाळायला त्यांचा मुलगा इकडे यायचा. मग त्या मुलाला मूल होत नव्हतं. त्यावेळी त्याने गणपती हा स्वप्नात आला, माझा मोठा उत्सव कर, तुला मूल होईल असं सांगितलं.
बरोबर. बरोबर.
त्याप्रमाणे त्यांना मुलगा झाला. मग गणपतीचा प्रसाद म्हणून त्याचं नाव त्यांनी गणोजी ठेवलं.
गणोजी, बरोबर.
ह्या गणोजीपासून आमची 9वी पिढी, मग 10वी आणि 11वी पिढी.
बरोबर.
म्हणजे गणोजी 9वी, मी 9व्या पिढीतला त्या गणोजीपासून.
आता ही तुमची चालली आहे आणि ही 9वी पिढी. अरे बाबा, आम्ही नशीबवान आहोत.
हां, असं.
<laughs>
तर मग 10वी आणि 11वी अशी कार्यरत आहे सध्या. म्हणजे हे 324 वर्ष ते हे करतात.
बरोबर.
आता हा गणपती त्यांना मूल नव्हतं आणि मुलगा झाला वंशवृद्धीचा, म्हणून हा गणपती वंशवृद्धीसाठी प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या ठिकाणी नवस बोलले जातात ते लग्नासाठी आणि वंशवृद्धी, मूल होण्यासाठी.
लग्नासाठी. तर मित्रांनो, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, जर कोणाला अशा हे असतील तर अगदी मी असं ऐकलंय की अगदी तुम्ही हा मूवी काढलेला विघ्नहर्ता, तो इथे जे येऊ शकत नाही त्यांनी अगदी तो मूवी बघून सुद्धा नवस ठेवल्यावर पूर्ण झाला असं मी ऐकलंय, हे खरं आहे काय?
हां हां हां. हो, खरं आहे, खरं आहे. म्हणजे मूवीचं सोडा, ह्या पेपरला जी बातमी येते ना दरवर्षी, ते पेपरमधली जाहिरात बघून, म्हणजे माहिती देतात पत्रकार ती माहिती बघून पण खूप लोकांनी नवस केलेले आहे आणि त्यांना पावन झालेलं आहे.
बरोबर. अरे वा.
म्हणजे सांगायचं म्हणजे की तुम्हाला सांगतो, हिंदूच असं नाही, रत्नागिरीचा एक मुसलमान फॅमिली होती, तर त्यावेळी ह्या आपलं संध्याकाळ ज्यांचा आहे ना आपल्या खाडीलकरांचा, त्यांचं एक नवाकाळ येतो बघा.
बरोबर.
नवाकाळमध्ये फार मोठी बातमी त्यांची दिली.
बातमी आपली छापून आलेली, बरोबर.
हां, ती बातमी गणपतीची बघून त्याच्या मित्रांनी त्यांना सांगितलं किंवा असं असं आहे, तुला मूल नाही, तू नवस कर.
नमस्कार.
आणि त्याने नवस केला तसा, आणि 16व्या वर्षी त्याला मूल झाला, मुलगा झाला.
तर बघा मित्रांनो, ही जशी महती आहे, जर खरंच तुम्हाला जर लग्न कोणाचं होत नसेल किंवा मूल होत नसेल तर एकदा आपल्या महागणपतीकडे फक्त सांगून तर बघा, ते पूर्ण करायचं काम महागणपतीचं आहे.
हां हां, महागणपती.
तर
आता सिनेमा बघून ना गुजरातमधल्या काही फॅमिलीने असेच नवस केलेले.
हां हां, बरोबर
मग त्यांना मुलगा झाल्यानंतर ते शोधत शोधत रत्नागिरीपर्यंत आले आणि तिथून मग इथे पोचले.
बरोबर. अरे वा.
असं आहे. म्हणजे आपल्या इकडचंच असं नाही, म्हणजे असं भरपूर, म्हणजे आम्ही इथे 200 पाणी वाळे ठेवतो ना नवसाच्या, त्या भरतात जवळजवळ. म्हणजे आता ह्या गणपतीच्या त्या सिनेमामुळे एवढी प्रसिद्धी झाली, गोवा म्हणा, कर्नाटक म्हणा, महाराष्ट्रातले आतच.
बरोबर. नाही, मी पण बघितलं, बरेच लांबून लांबून लोक येतात.
हां, लांबून लांबून येतात.
कारण आम्ही कोणत्याही दिवशी आलो ना तरी मित्रांनो गर्दी भरपूर असते आणि सगळी बाहेरची लोक दिसतात आम्हाला.
आणि कोल्हापूरचं सांगतो तुम्हाला, कोल्हापूर जवळजवळ ना अर्धाधिक कोल्हापूरचे लोक आज पण काही येऊन गेले. म्हणजे आता खरं गणपती नाही, पण ते ह्या कुणकेश्वरच्या दर्शनाला किंवा असे आले ना, ते इथे येऊन हे भूमीला हा नमस्कार करून जातात.
बरोबर. नाही, बरोबर. आले ते ह्या बाबा ह्या क्षेत्रा पाय भूमीला पाय लावून नमस्कार करून जातात.
असं आहे. म्हणजे कोल्हापूर त्यांचं तुम्हाला सांगतो कसं गेलं, 10 जण आले, 10 जणांनी बाकीच्यांना सांगितलं, त्यांनी नवस केले, त्यांना मुलं झाली किंवा इतर हे झाली.
बरोबर.
असं करत करत कोल्हापूर भरपूर प्रसिद्ध झालं. म्हणजे बसच्या बस इकडे येतात डायरेक्ट. आणि मग म्हणून आम्ही वरती हॉल केला आहे ना, तो त्यांच्यासाठी, म्हणजे खास ते मग येतात, विश्रांती घेतात, दुपारी जेवतात आणि मग जातात.
बरोबर
म्हणजे त्यामुळे नवसाची महती तर खूपच आहे. आणि जो मनापासून श्रद्धेने ह्याला खरंच कुठूनही साथ घालतो त्याला ते पावतं.
बरोबर.
असं म्हणजे धंदा उद्योग ज्यांचे नाही आहेत ना, किंवा बिघडलेले आहेत, लॉस होत आहे, त्यांनी पण नवस केलेले पावन झालेले आहेत.
बरोबर. पावन झालेलं आहे, बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही जर मनापासून कुठेही असाल आणि हा व्हिडिओ बघून जरी तुम्हाला या गणपती महागणपतीचा जर तुम्ही मनापासून सुद्धा सांगितला तर ती तुमची गोष्ट नक्की पूर्ण होणार. तर आता थोड्याच दिवसांनी बाप्पा येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला मी प्रत्यक्ष आता संजय जरा इकडे दाखव. तर ही जी जागा दिसते तर इथेच आपला महागणपती असतो. तर आता आपण हा शूट आपला गणपतीच्या आधी आहे, तर त्याच्यामुळे थोड्याच दिवसात आपण इथे प्रत्यक्ष आपल्याला महागणपती दिसणार आहेत. आणि थोडक्यात तुम्हाला हे बघा, ही जी तीन रूपं आहेत, ही तीन रूपं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर काकांकडनं आपल्याला खरंच खूप छान अशी माहिती मिळाली, तर धन्यवाद काका, आणि भेटूच आता चतुर्थीमध्ये.
धन्यवाद. हो, नक्की.
तर हाच आता जो दिसतोय हे सगळं गजबजून जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच.
आणि इथे तुम्ही येताय तर इथे तुम्हाला बाजूबाजूला पण सगळी माहिती याची दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तो बाप्पा कसा बनवला जातो हा बघा. ही माती आणण्यापासून ते तो बाप्पा बनवण्यापर्यंतचं सगळी इथे माहिती तुम्हाला कसं काय केलं जातं ही सगळी माहिती तुमका हय भेटतली असं. ही एकदम आपली जी रेग्युलर माती असते साधी, ती ही साधी माती आहे आणि हे असे क्रेट भरून आणलेले आहेत इथे. आणि याचाच आता आपला जो महागणपती तयार होतो
पहिल्या दिवशी 10 10, पहिल्या दिवशी 10 क्रेड हे टाकणार माती.
पहिल्या दिवशी.
हां, खूप माती लागते.
हां, मग पहिल्या दिवशी आपल्या बाप्पाचं धड वगैरे बनवून तयार होतं ना?
हां हां, ते 10 10 लागतात ते असं.
बरोबर. आणि नंतर कधी होतं तयार?
त्याच्यानंतर संकष्टी येते ना, श्रावण संकष्टी, त्या दिवशी मग चेहरा बनवतो पूर्ण.
हां हां, श्रावण संकष्टी. चेहरा, बरोबर
हां, आणि त्याच्यानंतर दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी ते हात बनवतो.
बरोबर, हात बनवले जातात.
हां, आणि त्याच्यानंतर श्रावण अमावास्या असते, त्या अमावास्येला मुकुट बनवतो.
हां हां, मुकुट बनवलं जातं.
असं चार टप्प्यात हा गणपती पूर्ण होतो आणि पूर्ण भरीव भरीव गणपती असतो, हातानेच बनवला.
तर बघू शकताच मित्रांनो, पूर्ण भरीव आणि मातीचा असल्यामुळे मित्रांनो तुम्ही त्याचा विचार करू शकत नाही की वेट किती असेल ते.
हां,
कारण हा गणपती इथून जेव्हा आपला 21 दिवसानंतर जेव्हा निघतो तेव्हा त्याच्यासाठी मोठी ट्रॉली केली जाते,
20 ते 25 मुलं लागतात.
मुलं लागतात, कारण तो इथून, हा बघा ट्रॉली तर तुमची तिथून काम करणार पुढे, पण इथून पूर्णपणे तो त्यांना घेऊन जावा लागतो.
पाठीवर न्यायचं आहे.
तर चला काका, लवकरच भेटाया.
हो नक्की.
<laughs> हे बघा आता आपण देवगडमध्ये पोहोचलो आणि तुमका जर खवळे महागणपतीक जायचं तर जागोजागी बोर्ड लावलेले असतच, पण आता या बघा समोर आता ना सरळ ह्यो रस्तो जाता तो देवगड स्टँडकडे जाता. तर स्टँडच्या आधी ना डाव्या साईड का आपल्या वळूचा, आता ना आपण सरळ जातला तारा मुंबरी, थंयच तुमका खवळे महागणपती दर्शनासाठी थंयच जावचा लागतला तुमका. तर इंडिकेटर देऊया.
बाबू क्लासात चालला.
ह्या बघा ह्या स्टँड हा अगडी आणि स्टँडच्या मागून आता आपण जात आहोत.
उद्याची तयारी.
आज कसं काय?
काय काय जण कसे मंगळवारचे ह्या करत नाही ना,
हा बरोबर.
मग बुधवारी करायचा.
एक दिवस बाप्पाला अजून ठेवायचं, लवकर का सोडता. त्या बघा जरा पुढे गेल्यावर आहे परत दोन फाटे आहेत. उजव्या साईड का गेलास की पवनचक्की, डाव्या साईड का गेलास की तारा मुंबरी, कुणकेश्वर, तो कोस्टल रोड तो लागतलो.
ऐकाच सोडता.
मग आपल्या काकांना आता डाव्या साईड का वळूचा.
जाऊची.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू.
तर हे बघा, हय आता तुमका इलास की बोर्ड दिसतला, कारण डाव्या साईडने तो वळण मारून जर गेला असता डायरेक्ट तुम्ही कुणकेश्वर साईडीक जातलास. आता आपल्याक जावचा खाली आहे बघा खवळे महागणपती.
थोडासा कच्चा रोड आहे, पण अर्टिगाच आहे.
लक्षातच नाही. आई गेलेली होती ना आई घेता गेला.
माका वाटतं आपल्या गाडी हयच लावची लागतली हा, आणि त्याच्यानंतर मग चलत जाऊचा लागतला.
नसतं लाईकला
आधी बघूया आपण पुढे घालून जाता काय गाडी.
आमचे पाहुणेच सांगू हो इल्लो आम्ही.
चला ही बघा आपण गाडी पार्किंग का हय लावली, कारण पुढे सगळा पॅक झालेला, नंतर वांदे होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही व्हिडिओच्या फुटेजमध्ये बघितलं असतालाच, गणपती बसूच्या आधीचा आम्ही तुमका दाखवलेला आणि थोडी त्याची जी काय परंपरा हा ती तुमका सांगितली होती व्हिडिओत. तर आता जाऊया आणि जेव्हा गणपती बाप्पा विराजमान होतात म्हणजे खवळे महागणपती जेव्हा विराजमान झाल्यानंतरचे जो विषय आहे ना तो आता तुमका दाखवतो. आणि बघू शकता आता वातावरण मस्त झालेला, जबरदस्त असा. तर जाऊया आणि दर्शन घेऊया. माझ्यावर तुम्ही पण दर्शन घ्यावा. जेव्हा तुम्ही आतमध्ये येतास तेव्हा तुमका हे पहिला दर्शन जा होतला आता विठ्ठल रखुमाईचा मंदिर जा हा त्याचं दर्शन तुमका होतला. तर कसला मंदिर वाटता बघा भारी हा. आणि आता ह्या साईडकाच आपण जातला खवळे महागणपतीच्या दर्शनासाठी. सप्त वगैरे असता तेव्हा हा बघा विठ्ठल रखुमाईचं मंदिर हा. आता हे गर्दी आता हे माणसं लाईनीत पाठवलं काय? आता या भजनांचाच आवाज येतो वाटता. तर मित्रांनो माका गाण्यामध्ये म्यूट करून टाकूचो लागतलो वाटता. आमच्या माणसांची चपला बघू खंय ती खंय काढल्या नी.
त्या रस्त्यापर्यंत नाही
आणि स्वर का मित्र मिळाला त्याच्या बघा ओम केळकर.
हे बघा, आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जात आहोत. आवाज जरा कमी येतो कारण भजन चालू आहे.
आवाज येणार हा? ह्यो कधी रावताना पाया पडू. ओंकार काय होय अमुक पाहुणे.
ओमकार आहे आमचो मित्र. हो.
मस्तपैकी बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन काय मस्तपैकी बाप्पाचं दर्शन झालं ना,
होय, लय भारी.
भारी वाटला. आणि काय एवढी घाई पण नव्हती, त्याच्यामुळे मस्त दर्शन वगैरे झालं. तर आम्ही निघालो आता घर.
करणाऱ्यांना नाही.
ह्या कायदा बघा, रुमाल रुमाल सोडित नाही रे बघा बाबू. पण काय एवढा त्या रुमालात?
खजाना.
तो रुमाल सोडित नाही तू. हा शेवटी दिलं ना, जा बाबा तूच घेऊन जा, तुका लय गरज आहे बोललो. तर मित्रांनो आता स्वर मला इकडे ओढत घेऊन आला, तर कशासाठी ते दाखवतोय बघा. केवढा मोठा पोळा बघा बघा.
आई तिथे पण एक आहे.
हा, त्या साईडला छोटी आहेत बाबू, हे मोठी आहेत. चावले ना, आणि पळायचा लागत आपल्या. चला आता मस्त मस्त आलं ना दर्शन.
बाबा ते मध काढ.
आणि बाप्पाचा लाडू पण मस्त होता ना.
हा बाबा, ते मध काढतात, त्यांचं मध काढतात ते कोण असतात ते?
ते असे त्यांना कसं त्यांना माहिती असतं कसं काढायचं मग ते.